अकोला जिल्ह्यातील झेप समाज विकास संस्थेच्या अक्षरभूमी शाळेत आज सव्वीस जानेवारी रोजी भारतीय प्रजासत्ताक दिन उत्साहपूर्ण वातावरणात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमात ग्रामीण व आदिवासी परिसरातील विद्यार्थ्यांनी शिस्तबद्ध उपस्थिती दर्शवत राष्ट्रध्वजाला मानवंदना दिली. थोर राष्ट्रीय नेत्यांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून संविधानातील मूल्यांबाबत विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यात आले. विद्यार्थ्यांनी राष्ट्रगीत गायनातून देशप्रेम आणि एकतेचा संदेश दिला. कार्यक्रमादरम्यान मुलांमध्ये संविधान, स्वातंत्र्य, समता व बंधुता या मूल्यांची जाणीव निर्माण करण्यावर भर देण्यात आला. साध्या पण प्रेरणादायी वातावरणात साजरा झालेला हा सोहळा उपस्थितांसाठी प्रेरणादायी ठरला. या उपक्रमासाठी झेप समाज विकास संस्था व अक्षरभूमी शाळेच्या कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले. झेप संस्थेच्या माध्यमातून वंचित व आदिवासी मुलांच्या शिक्षणासाठी सुरू असलेल्या उपक्रमांचे उपस्थितांनी कौतुक केले. प्रदीप गावंडे, अकोला जिल्हा प्रतिनिधी तथा कार्यकारी संपादक, Dhumakul Maharashtra News network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.